देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघात 40,000 विद्यार्थ्यांसाठी सहज शिक्षण ॲपचं उद्घाटन करण्यात आले व 700 विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतलाय. या संदर्भात देवळी पुलगाव विधानसभा क्षेत्राचे निवडणूक प्रमुख यांचे विद्यार्थी व शिक्षक आभार मानतायत. आणि तर जाणून घेऊयात त्या ठिकाणी जाऊन आमचे प्रतिनिधी विभागीय संपादक निलेशजी पिंजवकर त्या ठिकाणी आहेत. निलेश, काय अधिकच्या माहिती आहेत आणि विद्यार्थी नेमकं काय म्हणतायत?
आज देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये राजेशजी बकाने यांनी विद्यार्थ्यांना सर्वात मोठा उपहार दिला आहे. सहज ट्युशन ॲपचे विद्यार्थ्यांना आज प्रदान करण्यात आलेला आहे, विनामूल्य प्रदान करण्यात आलेला आहे आणि त्यांना घरबसल्या ट्युशनचा मोठ्यात मोठ्या लेक्चरांचा लाभ होणार आहे. आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊ. क्या फायदा हुआ, आपका नाम क्या है?
मेरा नाम चैताली मंगेश काटे है और मुझे इससे फ़ायदा है, जो हम 7,000 रुपये भर नहीं पाते थे वो जो राजेश भाऊ बकाने उन्होंने हमें भर के दिया और उससे हमें अभी पढ़ाई पे बहुत फ़ायदा होगा. बाकी जो गरीब लोग हैं उनसे जो पैसे भरना नहीं होता उनके लिए ये ऐप बहुत फ़ायदेमंद है, तो मैं उनकी शुक्रगुजार।
विद्यार्थी, चिमुकले विद्यार्थी देखील राजेशजी बकाने यांचे शुक्रिया मानत आहे, धन्यवाद मानत आहे की त्यांच्यामुळे आज विद्यार्थ्यांना सर्वात मोठा शैक्षणिकदृष्ट्या लाभ होणार आहे. या शाळेचे, या संस्थेचे सचिव आपल्यासोबत आहेत. सर, जाणून घेऊया. सर, जे आज सहज शिक्षा ॲप जे आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना विनामूल्य प्रदान करण्यात आलं, तर काय आहे त्याचं?
हे आमच्या शाळेत पुलगाव परिसरातील ग्रामीण गावातले विद्यार्थी शिकायला येतात आणि ते ट्युशन आणि जे शुल्क आहे ते बाहेर देऊ शकत नाही. आर्थिक परिस्थिती इतकी त्यांची सदृढ नसल्यामुळे या ॲपमुळे त्यांना पुष्कळ फायदा होईल आणि या ॲप श्री राजेशजी बकाने यांच्या संकल्पनेतून पहिल्यांदा आमच्या शाळेत आज सुरू होत आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि या ॲपचा आमच्या शाळेचे विद्यार्थी, या विधानसभा क्षेत्रातील विद्यार्थी जास्तीत जास्त उपयोग घेऊन आपला शैक्षणिक प्रगती साधेल अशी मी निश्चित ग्वाही देतो आणि या संकल्पनेला त्यांना धन्यवाद देतो.